श्री स्वामी समर्थ. कृपातीर्थ तारक मंत्र. निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी दे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञेविनही काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामींच या पंचप्राणामृतार्थ. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती कदा ज्या स्वामी घेई हाती. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु.